आपण पाहता एम एच एकवीस लाईव्ह, रोखठोक बातम्या, ताजी अपडेट. सविस्तर वृत्त असे की पोलीस प्रशासनाला गती. हेमाडपंती मंदिरात मांस टाकणारा व्यक्ती पोलिसांच्या ताब्यात. पहा सविस्तर वृत्त. एम एच एकवीस लाईव्ह, संपादक कृष्णा सपकाळ. पुढील तपास वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Shri Santosh Mane हे करीत आहे.
मी A P I Santosh Mane, police station Parad. Police station Parad येथे दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अपराध क्रमांक दोनशे अठ्ठावीस अब्लिक पंचवीस कलम दोनशे अठ्ठ्याण्णव बी एन एस भारतीय दंड संहितानुसार दाखल असून सदर गुन्ह्यात अ, अ, आन्वा येथील जुने हेमाडपंथी अ, महादेव मंदिर येथे कोणीतरी अज्ञात इसमाने अ, गोमांसाचे तुकडे आणून टाकल्याने व विटंबना केल्यामुळे सदरचा गुन्हा नोंद के करण्यात आला होता. सदरच्या गुन्ह्याच्या तपासात माननीय पोनी अ, किरण बिडवे, P A P I Santosh Mane व पी एस I Nemane यांनी कसून केला असता सदर गुन्ह्यात काही C C T V footage अ, मिळून आले असून सदर फुटेजचे अवलोकन केले असता त्यातील अ, आरोपी नावे अ, नंदकिशोर सुरेश वडगावकर, वय अडतीस वर्ष, राहणार आनवा हा मिळून आल्याने त्याला ताब्यात घेतल्यावर विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबूल दिली असून सदर आरोपीचे याचे घर हे अ, मंदिराच्या बाजूला असून मागे बांध काही कारणास्तव त्याच्या घराच्या बांधकामाकरता परवानगी अ, पुरातन विभागाकडून नाकारण्यात आली होती. याचाही राग होता व इतर कारणामुळे सदर कृत्य केल्याबाबत सांगत आहे. पुढील सविस्तर तपास सुरू असून सदरचा तपास माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब, अ, अप्पर पोलीस अधीक्षक अ, नोपानी साहेब आणि S D P O Nitin Katekar साहेब यांच्या मार्गदर्शन केले आम्ही A P I Santosh Mane करत आहोत.